नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या YouTube चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण सिंधुदुर्ग DCC बँक भरती 2025 याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. त्याच सोबत या पदभरतीचा संपूर्ण अभ्यासक्रम व तो अभ्यासक्रम अतिशय कमी वेळात तुम्ही कसा पूर्ण करू शकता किंवा कमी वेळात जास्तीत जास्त स्कोअर कसा मिळवू शकता याच्याबद्दल देखील माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्यवस्थित या व्हिडिओला पूर्ण बघा. सर्वप्रथम जर म्हटलं तर या पदभरतीची जाहिरात आहे, त्या जाहिरातीबद्दल माहिती जाणून घेऊया. त्यानंतर अभ्यासक्रमावरती आपण चर्चा करणार आहोत. यामध्ये मागील प्रश्नपत्रिका, नोट्स, त्यासोबत संपूर्ण अभ्यासक्रम तो आपल्याला कसा पूर्ण करायचा याच्याबद्दल माहिती मी देणार आहे. तर बघा, जाहिरातीनुसार जर म्हटलं तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी 5 तारखेपासून सुरुवात झालेली आहे. शेवटची तारीख असणार आहे 30/9/2025 पर्यंत रात्रीचं 12 वाजेपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. तर यामध्ये बघा टोटल जागा किती असणार आहे, 73 जागा. या 73 जागा असणार आहे क्लर्क म्हणजेच लिपिक या पदाच्या. याच्यासाठी शैक्षणिक पात्रता म्हणजेच एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय दिलेलं आहे मित्रांनो, कोणतीही डिग्री चालेल प्लस MSCIT इथं असणं गरजेचं असणार आहे. म्हणजे पदवी प्लस MSCIT तुमची पूर्ण असणं गरजेचं असणार आहे. जर तुम्ही MSCIT केलेलं नसेल तर आपल्याला ऑप्शन काय दिलेलं आहे मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा IT subject असेल, कॅम्प्युटरचा सब्जेक्ट असेल, 10वी 12वी किंवा पदवीला, इथं बघा ग्रॅज्युएशनला म्हटलेलं आहे, तर ग्रॅज्युएशनला कोणत्या प्रकारचा IT subject असेल, कॅम्प्युटरचा सब्जेक्ट असेल तर तुम्हाला MSCIT ची काही गरज पडणार नाही. अदरवाईज जर नसेल तर तुम्हाला इथं तुमची पदवी प्लस MSCIT इथं असणं गरजेचं असणार आहे, तेव्हा तुम्ही या पदासाठी इथं अर्ज करू शकता. जरी तुमचं TY झालं असेल, दुसरी एखादी पदवी झालं असेल तरी देखील अर्ज करा, काही अडचण नाही, फक्त MSCIT तुम्हाला इथं पाहिजे आहे. ठीक आहे, पुढे बघा, पुढे जर म्हटलं तर आपल्याला age लिमिट दिलेले मित्रांनो, कमीत कमी 21 वर्ष आणि जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत तुम्ही इथं ऑनलाईन अर्ज करू शकता. यामध्ये जर म्हटलं तर बघा आपल्याला मंथली पेमेंट किती असणार आहे, पेमेंट विषयी देखील माहिती दिलेली आहे मित्रांनो. 18,000चं तुम्हाला स्टार्टिंग पेमेंट असणार आहे, प्रत्येक महिन्याला तुम्हाला 18,000 रुपये इथं दिलं जाणार आहे, याच्याबद्दल इथं माहिती दिली आहे. त्यानंतर पुढे बघा, जर तुमचं सिलेक्शन झालं तर जो ट्रेनिंग किंवा प्रोबेशन पिरियड असतो त्याचा टायमिंग दिलेला आहे 18 महिन्याचा. 18 महिने जर म्हटलं तर तुम्हाला 18,000 पेमेंट दिलं जाईल, त्यानंतर तुमचं पेमेंट इथं वाढवलं जाईल मित्रांनो. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर रजिस्ट्रेशन करते वेळेस काय महत्वाची माहिती दिलेली आहे, याच्यामध्ये जर म्हटलं तर जे हँड रायटिंग डिक्लेरेशन असतं हे तुम्हाला एका कोऱ्या कागदावरती लिहून अपलोड करावं लागतं, याच्याबद्दल इथं फॉर्मॅट दिलेला आहे. पुढे बघा, पुढे जर म्हटलं तर आता डायरेक्टली एक्झामिनेशन जी फीज असणार आहे त्याच्याबद्दल माहिती देतो, त्यानंतर लगेच आपला जो अभ्यासक्रम आहे याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. तर बघा इथे जर म्हटलं तर आपल्याला फी खूप जास्त ठेवलेली आहे, लिपिक या पदासाठी 1500 रुपये फीज असणार आहे प्लस GST 18%. Total जर म्हटलं तर आपल्या इथं 1600 प्लस इथं फीज असणार आहे मित्रांनो, 1680च्या आसपास इथे तुम्हाला फी इथं पेड करावी लागणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारची एवढी फीज ठेवलेली आहे मित्रांनो. ऑनलाईन एक्झामिनेशन फी किंवा ऑनलाईन ऍप्लिकेशन फी आपल्याला इथं भरावी लागणार आहे.
थोडंसं खाली आल्यानंतर डायरेक्टली आता बघा आपल्याला डायरेक्टली अभ्यासक्रम दिलेला आहे, तर अभ्यासक्रमावरती आता डिटेलमध्ये चर्चा करूयात. पुढे आता दुसरा जो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे तर तो व्हिडिओ असणार आहे ऑनलाईन अर्ज कसा भरायचा. आणि त्याचसोबत अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे आपण स्पेशल DCC bank भरतीसाठी एक सेपरेट YouTube channel सुरू केलेला आहे, ज्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तर त्या चॅनलला जॉईन व्हा, तिथे DCC bank भरतीच्या ज्या पण मागील प्रश्नपत्रिका त्यांचं स्पष्टीकरण तुम्हाला फ्रीमध्ये दिलं जातं. सर्व आपल्याला माहिती किंवा क्लासेस तिथं फ्रीमध्ये होत असतात, ज्याला जॉईन व्हायला विसरू नका, खूप महत्त्वाची तिथं माहिती भेटणार आहे. तर बघा आता अभ्यासक्रमाबद्दल आता आपण माहिती जाणून घेऊया. तर त्यानंतर हा जो अभ्यासक्रम दिलेला आहे त्याच्यानुसार मागील प्रश्नपत्रिका त्याचसोबत नोट्स तुम्हाला कुठून भेटतील याच्याबद्दल देखील माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर याच्यासाठी जर म्हटलं तर बघा आपण टोटल जर म्हटलं तर 75 ते 80 मागील प्रश्नपत्रिका याच्यामध्ये उपलब्ध करून देतोय आपल्या नोट्समध्ये. त्याचसोबत बँकिंग सहकार झालं, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था झालं, संगणक माहिती तंत्रज्ञान झालं, या सर्व विषयाच्या नोट्स आपण देतोय. ठीक आहे, तर पुढे आपण सर्वप्रथम अभ्यासक्रम जाणून घेऊया, त्यानंतर या नोट्स कशा भेटतील याच्याबद्दल मी माहिती देणार आहे. तर बघा आपल्याला अभ्यासक्रमानुसार जर म्हटलं तर बँकिंग सहकार दिलेला आहे. ठीक आहे, याच्यावरती तुम्हाला 30 प्रश्न विचारले जातील 30 गुणांसाठी. त्यानंतर 2 नंबरचा विषय दिलेला आहे आपल्याला संगणक व माहिती तंत्रज्ञान. ठीक आहे, हा या विषयावरती जर म्हटलं तर 20 प्रश्न विचारले जातील 20 गुणांसाठी. त्यानंतर पुढे कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था दिलेले आहे, 10 प्रश्न विचारले जातील 10 गुणांसाठी. मराठी लँग्वेजवरती 10 प्रश्न विचारले जातील 10 गुणांसाठी. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर GK GS आणि त्याच्या सोबत आपल्याला करंट अफेअर चालू घडामोडी याच्यावरती विचारले जातील 10 प्रश्न 10 गुणांसाठी. त्यानंतर पुढे मॅथ रिझनिंग, ठीक आहे, किंवा IQ test याच्यावरती 10 प्रश्न विचारले जातील 10 गुणांसाठी. टोटल आपल्यासाठी महत्त्वाचं जर म्हटलं तर संपूर्ण अभ्यासक्रम मागील जे पेपर झालेले आहेत इतर जिल्ह्यांचे तोच अभ्यासक्रम आपल्याला याच्यामध्ये देखील बघण्यासाठी भेटलेला आहे, काहीच बदल नाहीये मित्रांनो, संपूर्ण स्वरूप हे सारखंच असणार आहे. त्याच्यानुसार आपल्याला मागील प्रश्नपत्रिका अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत मित्रांनो. याच्यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला कमीत कमी 50% गुण इथं मिळवणं आवश्यक असणार आहे मित्रांनो. 50% म्हणजेच आपल्याला 45 जे गुण आहेत आपल्याला जे इंटरव्ह्यू असणार आहे 10 मार्काचा त्यासाठी क्वालिफाय होण्यासाठी आपल्याला कमीत कमी 45 मार्क इथं आपल्याला मिळवणं आवश्यक असणार आहे, तेव्हाच तुम्ही पास झाला असं गृहीत धरलं जाईल आणि तुमचा इंटरव्ह्यूसाठी इथं विचार केला जाईल मित्रांनो. इंटरव्ह्यू फक्त 10 गुणांची असते मित्रांनो. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची असते लेखी परीक्षा. लेखी परीक्षेला जास्त गुण मिळाले तर इंटरव्ह्यूला कितीही कमी गुण मिळाले तरी तुमचं सिलेक्शन होत असतं. आता त्याच्यानुसार तुम्हाला या नोट्स खूपच महत्त्वाचे असणार आहे, याच्याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला इथं माहिती देऊन घेतो. तर बघा मित्रांनो, स्पेशल DCC bank भरतीसाठी आपण या नोट्स उपलब्ध करून देतोय. याच्यामध्ये मागील झालेल्या सर्व लेटेस्ट प्रश्नपत्रिका भेटून जातील. यामध्ये जर म्हटलं तर 2025 मध्ये आता जे पुण्याचे पेपर झाले त्याचसोबत या गोंदिया जिल्ह्याचे पेपर झाले तर ते देखील यामध्ये तुम्हाला भेटून जातील. सर्व शिफ्टचे क्वेश्चन पेपर भेटतील. आता याच्यामध्ये टोटल 1-2 प्रश्नपत्रिका नव्हे तर आता 85 प्लस प्रश्नपत्रिका आपण उपलब्ध करून देतोय. ठीक आहे, याच्यामध्ये गोंदियाच्या देखील तुम्हाला 8 ते 9 शिफ्टच्या प्रश्नपत्रिका भेटतील आणि पुणे DCC bank भरतीच्या देखील 10 पेक्षा जास्त शिफ्टच्या प्रश्नपत्रिका भेटतील. म्हणजे टोटल तसं बघायला गेलं तर 90 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आपण यामध्ये आता उपलब्ध करून देत आहोत.
या प्रश्नपत्रिका त्याचसोबत प्रत्येक विषयाच्या नोट्स. आता इंग्रजी हा विषय तुम्हाला विचारला जाणार नाही, तर आपल्याला कोणकोणत्या विषयाच्या नोट्स दिल्या जातील? मराठी, गणित बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, IMP प्रश्न, IMP GK चे प्रश्न, संगणक व माहिती तंत्रज्ञान याचे IMP separate प्रश्न दिले जातील. त्याचसोबत बँकिंग सहकार याचे सेपरेट PDF भेटतील तुम्हाला IMP प्रश्नासोबत. कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था याच्या देखील सेपरेट नोट्स तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील. ठीक आहे, हे सर्व स्टडी मटेरियल तुम्हाला PDF स्वरूपामध्ये भेटेल. त्याचसोबत आपण असा जरी विचार केला मित्रांनो, यामध्ये जर टोटल जर म्हटलं तर आपण 90 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देतोय. यांचेच प्रश्न जर म्हटलं तर प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये 90 प्रश्न आणि त्यांची उत्तरं देखील दिलेले आहेत. टोटल जर विचार केला तर हे 9000 पेक्षा जास्त प्रश्न होतात मित्रांनो. ठीक आहे, 9000 पेक्षा जास्त प्रश्न होतात. प्रत्येक या विषयावरती जर म्हटलं तर 7 ते 8 विषय, प्रत्येक विषयाचे जर म्हटलं तर आपल्याला यामध्ये आपल्याला 1000 ते 1200 प्रश्न भेटून जातील, कारण 7-8 विषय तर प्रत्येक विषयावरती 1200 प्लस 1200 प्लस प्रश्न आपल्याला इथून भेटून जातील प्रश्नपत्रिकेमधून. आणि यामधील जे विषय सांगतो त्याचे प्रश्न रिपीट होत असतात. संगणक व माहिती तंत्रज्ञान, बँकिंग सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, त्याच सोबत आपल्याला हे जे विषय दिलेले आहेत मित्रांनो यांचे खूप सारे प्रश्न मागील प्रश्नपत्रिकेमधून as it is copy paste किंवा रिपीट होत असतात मित्रांनो. तर त्यासाठी आपण हे स्टडी मटेरियल उपलब्ध करून देतोय. पुन्हा एकदा सांगतो, यामध्ये 90 प्लस प्रश्नपत्रिका सोबत आपल्याला या 7 ते 8 विषयाच्या नोट्स उपलब्ध करून देतोय. यांची सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे 229. जर तुम्हाला पाहिजे असेल तर 9139643199 या नंबरवरती पेमेंट करून याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्यानंतर हे सर्व जे स्टडी मटेरियल आहे PDF स्वरूपामध्ये 5 ते 10 मिनिटांमध्ये व्हॉट्सअपवरती तुम्हाला सेंड केलं जाईल. खूप महत्त्वाचं हे असणार आहे, कारण यामध्ये सर्व क्वेश्चन पेपर आपण मागील उपलब्ध करून देतोय आणि सर्व DCC bank भरतीचा अभ्यासक्रम हा सारखाच दिलेला आहे मित्रांनो. त्यानुसार आपल्याला हे स्टडी मटेरियल उपलब्ध करून देतोय. पुढे बाकी आपल्याला संपूर्ण माहिती ही सारखीच असणार आहे. इतर DCC bank भरतीचे आता जे पेपर झाले तर त्याच्याविषयी आपण माहिती दिलेली होती ऑलरेडी. पुढे जर म्हटलं तर एक्झामिनेशन सेंटर याच्याबद्दल माहिती दिली तर 5 एक्झामिनेशन सेंटर आपण इथं सिलेक्ट करू शकता. एक तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पणजी, त्यानंतर अशा प्रकारचे आपल्याला हे 5 एक्झाम सेंटर दिलेले आहेत, जे की त्याच जिल्ह्याच्या आसपासचे एक्झाम सेंटर आहेत मित्रांनो. सिंधुदुर्ग या जिल्ह्याचे किंवा त्या आसपासचे आपल्याला जे महत्त्वाचे शहर आहेत ते एक्झामिनेशन सेंटर दिलेले आहेत. तर याच्यापैकीच तुम्हाला इथं एक निवडावं लागणार आहे. ठीक आहे, बाकी इतर जर म्हटलं तर संपूर्ण अभ्यासक्रम याच्याबद्दल माहिती दिली, तो अभ्यासक्रम तुम्हाला कुठून भेटणार याच्याबद्दल माहिती दिली. आता एक सेपरेट व्हिडिओ आपल्या एक दुसऱ्या चॅनलवरती अपलोड केला जाणार आहे की या पदभरतीसाठी ऑनलाईन अर्ज कसा भरायचा, तर यावरती या टॉपिकवरती सेपरेट आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे. तर त्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, त्याला जॉईन व्हायला विसरू नका. तिथं आपण संपूर्ण डिटेलमध्ये माहिती जाणून घेऊ शकता. तर चला, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.